हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. इथं झालेले घर एकदम फ्रेश झालेले घर. हे बघा काय करते काय नाही, कोणाला बोलते काय बघायला आले. याचं सगळं घर फ्रेश झालेलं आहे. त्रिशा झोपलेली होती. आम्ही गेलतो बाहेर ब्लाऊज टाकायला मम्मी मी सिटीमध्ये. तर मी आले, मम्मी खरेदीच करते. तुम्हाला पहिले घर दाखवते. आता झालेलं आहे स्वयंपाकाचा टाईम, 7 वाजून 15 मिनटं झालेत. इकडं पण बेड लावला, सगळा पसारा आला. तुम्हाला दाखवते लाईट लावून. हे बघा, हे असा टेबल वगैरे, पडदे पण लावले. काल मम्मीने मम्मीच्या साड्या आणल्यात. परवा माझी खरेदी झाली, फक्त माझ्या साड्या. काल मम्मीच्या आणल्या. तर हे पडदे आणलेत, हे लावलेत. अशी काही रूम झालेली फ्रेश. तर ही पण रूम झालेली. हे बघा, वरती पण हे काही फोटो लावलेले आहेत. इकडं जास्त काही पसारा ठेवलाच नाही. हे कपाट लावलेलं आहे इथं. इथं पण बेड, इथं हा कपाट, गादी पप्पा घेऊन झोपता म्हणून आहे तशी. इकडची पण रूम झाली समोरची. पत्रिका पण छापून झालेल्या आहे, तुम्हाला दाखवते मी. हे समोरून आहे. हे काय आहे अशी. अशी काही पत्रिका आहे ही छापलेली. मधून अशी, हे अशी. हे पॅकिंग करायचे, हे कवर त्याचं हे काय राहिलं ते हे पॅक केलेलं आहे. सम्यक बसला TV बघत, काय लावतोय काय माहिती. यांचं चाललं फोन चालणं. तर चला आता मला स्वयंपाक करायचा होता. मग मी सिटीत टाकून आले ब्लाऊज वगैरे. तुम्हाला साड्या मी नंतर दाखवते.
मला किती घेतल्या, मम्मीला किती घेतल्या. त्रिशाला पण काल फ्रॉक आणला, तो पण लेहेंगा घेतला, घागरा, ते पण दाखवते. मला पण काय काय घेतलं ते पण दाखवते उद्या. उद्या म्हणजे उद्या नाही, सॉरी, ब्लाऊज भेटला 5 तारखेच्या नंतर 5 तारखेला भेटतील, त्याच्यानंतर दाखवेल मी तुम्हाला. आता मम्मी आज ब्लाऊज टाकून आलो तर मम्मी सिटीतच आहे, ते साखरपुड्याचं सामान घेते.
मला चेतन भैया विशाल दावडे
तर त्रिशा आणि सम्यक सोबतच होते, त्यामुळं मग काय मला मी घरी आले निघून, मम्मीसोबत काही थांबले नाही. मम्मीसोबत आहे माझा लहान भाऊ बिट्टू
ऐक ना मला.
खरेदी करायला बाहेर आले वाड्यात सामान ठेवायला. इथं वाड्यात पण झालेलं आहे बऱ्यापैकी सामान फ्रेश.
गेलो बँकेत.
नळ कोणी चालू ठेवला काय माहीत, नळ पण लिकेज झालेला आहे. अशी काय तयारी चालू आहे, एकेकाची खरेदी करणं चालू आहे,
बोला आता तुम्ही नागावचे बाहेर ऍडजस्ट करून देऊन
कारण वेळ खूप लागतो कपडे घ्यायला, म्हणजे प्रत्येकाच्या चॉईसनुसार, त्याच्यामुळं.
2 वाजेपर्यंत.
तर असं व्हिडिओ मला जशी जमेल तशी मी टाकत जाईल. तर असू द्या, व्हिडिओला सपोर्ट करत जा माझ्या, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्ह्यूज तर खूप खूप आहे, लाईक पण खूप आहे बऱ्यापैकी, म्हणजे समजा लाईक पण करत जा, शेअर पण करत जा, पण सबस्क्राईब खूप कमी आहे. सबस्क्राईब पण करत जा, जास्तीत जास्त जेवढे होईल तेवढे शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सपोर्ट असू द्या. तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील काय काय आहे काय नाही. लग्न अगदी 9 दिवसावरच येऊन ठेवलेलं आहे, 8-9 दिवसावर. 9 जून तारीख आहे लग्नाची. तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेलच समोर. तर चला आजच्या पुरता व्हिडिओ एवढाच, उद्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला मग बाय. व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईल मी जसा जमेल तसा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.